भारतीय रेल्वेने प्रतीक्षा यादी (Waiting List) संदर्भात काही महत्त्वाचे नवीन नियम लागू केले आहेत, जे प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक. आरक्षण चार्ट लवकर तयार होणार. आता रेल्वेचा आरक्षण चार्ट प्रवासाच्या आठ तास आधी जाहीर केला जाईल. याआधी हा चार्ट चार तास आधी जाहीर केला जात होता. यामुळे प्रतीक्षा यादीतील प्रवाशांना त्यांच्या तिकिटाची स्थिती लवकर कळेल आणि तिकीट कन्फर्म न झाल्यास त्यांना पर्यायी प्रवासाची व्यवस्था करण्यासाठी अधिक वेळ मिळेल. दुपारी दोन वाजेपूर्वी निघणाऱ्या ट्रेनची आरक्षण यादी आदल्या दिवशी रात्री नऊ वाजेपासून तयार होईल. दोन. प्रतीक्षा यादीच्या तिकिटांची संख्या मर्यादित. आता कोणत्याही लांब पल्ल्याच्या रेल्वे गाडीमध्ये प्रतीक्षा यादीतील तिकिटांची संख्या एकूण उपलब्ध जागांच्या बर्थ सीट पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त नसेल. यापूर्वी प्रतीक्षा यादीला कोणतीही मर्यादा नव्हती, ज्यामुळे सणासुदीला किंवा सुट्ट्यांमध्ये स्लीपरमध्ये तीनशे पेक्षा अधिक तर एसीमध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक वेटिंग होत होते. उदाहरणार्थ, जर एखाद्या गाडीत स्लीपर वर्गात शंभर तिकिटे असतील, तर प्रतीक्षा यादीत केवळ पंचवीस जणांचीच नावे असतील. यामुळे प्रवाशांना कन्फर्म तिकीट मिळण्याची शक्यता वाढेल आणि ट्रेनमधील अनावश्यक गर्दी कमी होईल.